KNH News 24.
रॉंग साईड वाहन चालवणाऱ्या सुमारे 7 वाहनांवर दंड, 3 ट्रक चालवणारे चालकास राहुरी पोलिसांनी पाठवले माननीय न्यायालयात. राहुरी पोलीस स्टेशन हद्दी येथील वारंवार ट्रॅफिक जाम होत असून सदर जामचे मूळ कारण हे बरेचसे वाहन चालक हे थोडीही ट्रॅफिक जाम असल्यास फुटलेल्या रोड डिवायडरमधून रॉंग साईडने गाड्या टाकतात व त्यामुळे तासनतास वाहतुकीचा खोळंबा होतो. आज सुमारे 12:30चे सुमारास शनिशिंगणापूर फाटा ते राहुरी खुर्द दरम्यान ट्रॅफिक जाम झाल्याने एकूण 10 वाहनांनी रॉंग साईड धोकादायक पद्धतीने गाड्या घातल्या. त्यामुळे अधिकच ट्रॅफिक जाम झाल्याने सुमारे 7 वाहनांवर दंडात्मक कारवाई करून 7,000 रुपये दंड वसूल केला आहे. त्यामध्ये युनियन बँकेचे कॅश वाहन क्रमांक MH 12 UM 5855 या वाहनावर सुद्धा 1500 रुपये दंड आकारण्यात आला आहे. ट्रक क्रमांक MH 17 CV 8386, चालक सचिन केशव जोशी, राहणार बेलापूर. ट्रक क्रमांक RJ 14 GK 3052, चालक नजीम आशू खान, राहणार जिजारा, जिल्हा अलवर, राजस्थान. ट्रक क्रमांक KA 42 B 5577, चालक परशुराम कृष्णा पवार, राहणार सुसूर, जिल्हा सातगीर, कर्नाटक. अशा 3 ट्रक चालकांवर MVA 184 प्रमाणे कारवाई केली आहे. सदर कारवाईचे अनुषंगाने सदर चालकांना माननीय प्रथम वर्ग दंडाधिकारी राहुरी यांचे न्यायालयात पाठवण्याची तजवीज ठेवलेली आहे. सदरचे कारवाई पोलीस हवालदार संतोष ठोंबरे, पोलीस हवालदार फुलमाळी, चालक शकूर सय्यद, सचिन ताजने यांच्या पथकाने केली. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुमरवे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी पोलीस स्टेशन यांच्या नेतृत्वात करण्यात आली. KNH news 24साठी यासिन सय्यद, राहुरी.